हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात सातवीची विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली आहे. शाळेतून घरी येताना कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला केला. कुत्र्यांनी विद्यार्थिनीच्या पायाचे लचके तोडले आहेत. हातकणंगले तालुक्यातील हेरले ग्रामपंचायत आणि हेरले हायस्कूल प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा फटका विद्यार्थ्यांना बसतोय. इथल्या माळ भागावर हेरले हायस्कूल आहे. या हायस्कूलमध्ये सातवीच्या वर्गात शिकणाऱ्या एका बारा वर्षाच्या विद्यार्थिनीवर आज भटक्या कुत्र्यानं हल्ला केला. तिच्या पायाचे अक्षरशः लचके तोडले. शाळेतून घरी जात असताना भटक्या कुत्र्यांनी त्या विद्यार्थिनीवर हल्ला केला. विद्यार्थिनीच्या ओरडण्याच्या आवाजामुळे नागरिकांनी धाव घेतली आणि कुत्र्यांच्या तावडीतून तिची सुटका केली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या त्या विद्यार्थिनीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अन्य एका मुलावर कुत्र्यांनी हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला होता. या परिसरात चिकन दुकानातील टाकाऊ मांस उघड्यावर टाकलं जात आहे. खाद्य मिळत असल्यानं या परिसरात कुत्र्यांचा वावर वाढलाय. ग्रामस्थांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या. ग्रामपंचायत प्रशासनानं त्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय. एकूणच ग्रामपंचायत आणि शाळा व्यवस्थापनाच्या उदासीनतेमुळं इथल्या विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आलाय. त्यामुळं पालकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या परिसरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे.